छत्रपती शिवाजी महाराज की जय. आजचा व्हिडिओ तसे पाहायला गेलो तर दोन तीन महिन्यापूर्वीच आहे, परंतु आता येत्या चौदा मार्चला या आपल्या छत्रपती शिवाजी महाराज भव्य दिव्य अशा मंदिराचे उद्घाटन होणार आहे, त्याचा लोकार्पण सोहळा होणार आहे. त्यानिमित्त आज हा खास व्हिडिओ आपल्यासाठी फक्त आपली मराठी या यूट्यूब वाहिनीवर. या व्हिडिओत आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज मंदिरासंबंधित माहिती तसेच या मंदिरापर्यंत पोहोचायचे कसे याची सुद्धा पूर्ण माहिती दिली जाईल. तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहावे, जेणेकरून आपल्या लक्षात येईल या मंदिरापर्यंत कसे पोहोचावे पोहोचता येईल. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. सर्वप्रथम तर आपण भिवंडी वाडा या रोडने प्रवास करायचा आहे. आपण जर मुंबई ठाणे मार्गे येणार असाल तर कल्याण भिवंडी बायपासवरनं डाव्या हाताला वळण घेणे आणि काही मिनिटावर तुम्हाला उड्डाण पूल लागेल, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे उड्डाण पूल. त्या उड्डाण पुलावर चढायचे आणि तो उड्डाणपूल ज्या उड्डाणपुलाला जोडला जातो त्या उड्डाणपुलावरनं उजव्या हाताला वळण घेऊन सरळ येणे, तेव्हा आपण या वाडा भिवंडी रोडवर येऊ. या भिवंडी वाडा रोडवरनं प्रवास करताना साधारणतः दहा एक किलोमीटर अंतरावर अंतरावर तुम्हाला एक गाव लागेल महापोली नावाचे. त्यापूर्वी तुम्हाला अनगाव, कवाड वगैरे दोन तीन गावे लागतील. शेलार गाव लागेल, ते सर्वप्रथम लागेल, नदी नाका शेलार, मग कवाड, मग अनगाव, असे काही गावे लागतील. त्यानंतर तुम्हाला महापोली हे गाव लागेल. हे सर्व गावे मुख्य रस्त्यावरच आहे. तर महापोली गावावरनं साधारणतः दोन मिनिटाच्या अंतरावर आपण पुढे आलो की आपल्याला इथे, मी इथे मॅपद्वारे आलो, आपल्याला इथे लगेच एक पाटी दिसेल धोंडा वडवले गावा आतमध्ये जाण्यासाठी. हिवाळे नावाची एक पाटी दिसेल, मुख्य रस्त्याच्या मधोमध जे डिवायडर आहे त्यावर लावलेली ती पाटी तुमच्या नजरेत पडेल. आपण जसे महापोली इथनं पुढे येऊन मिनिटाभरावरच ही पा ही ती पाटी हिवाळे नाव लिहिलेली. या हिवाळे नाव लिहिलेल्या पाटीवरनं जो एक वळण गेला आतमध्ये आपल्या उजव्या हाताला, त्या उजव्या हाताला वळण घेणे हे धोंडा वडवली गाव आहे. उजव्या हाताला वळण घेणे आपल्याला आणि उजव्या हाताला वळण घेतल्यावर हा जो मागचा भाग आहे भिवंडीवरनं आलेला आहे आणि समोरचा जो वज्रेश्वरीला वाड्याला जाणार आहे, तर आपण उजव्या हाताने वळण घेऊन सरळ आपल्याला जाणे हे धोंडा वडवली गाव. तसे तिथे बोर्ड लिहिलेले आहे. अशा प्रकारे आपण छत्रपती शिवाजी महाराज मंदिर पाहायला निघालेलो आहोत.
आणि जसे आपण उजव्या हाताला वळण घेऊन येऊ, साधारणतः तीन साडेतीन किलोमीटरचा प्रवास आपल्याला करणे आहे. भर उन्हातून मी हा प्रवास करत आहे. तर हा प्रवास करत असताना आपल्याला पुन्हा एकदा एक गाव लागेल मधोमध, जिथे आपल्याला म्हणजे समज समजून येणार नाही की आपण कुठल्या बाजूला जावे आणि कुठल्या बाजूला नाही. ते देखील मी आता तुम्हाला दाखवत आहे. तर खास आपल्यासाठी आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ स्किप कराल तर खूप काही मिस कराल, पूर्ण माहिती मिस कराल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. हा तीन साडेतीन किलोमीटरचा मुख्य रस्त्यावर जो ठाणे भिवंडी वाडा रोड आहे, वज्रेश्वरी रोड ज्याला आपण मानलो जातो, त्या रस्त्याने आल्यावर हिवाळे नाव लिहिलं महापोली गाव इथनं पुढे आल्यावर तीन साडेतीन किलोमीटर आतमधला आपला प्रवास करणे. हे पहा, एसचे ठिकाण जिथे तुम्ही चुकू शकता, इथे I love Hivale लिहिलेलं आहे. एक सरळ रस्ता जातो आणि एक उजव्या हाताला, एक डाव्या हाताला, असे दोन रस्ते. तर आपल्याला डाव्या हाताचा जो वळण आहे त्या रस्त्याने पुढे जाणे. हे पहा, आपण डाव्या हाताच्या वळणाने पुढे गेल्यास इथून पुन्हा एकदा मला वाटतं दीड एक किलोमीटर अंतर आपण पुढे गेलो की आपल्याला पुन्हा एक मुख्य रस्ता भेटेल, जिथे हे बघा, ही मंदिरची निशाणी आहे. या मंदिराजवळ आल्यावर आपणास एक डावीकडे एक उजवीकडे असे दोन रस्ते मिळतील. तर इथून आपण जेव्हा पुढे येऊ, उजव्या हाताला वळण घेऊन आपण छत्रपती शिवाजी महाराज मंदिराकडे निघणार आहोत. आणि थोडंसं अंतर आपण पुढे आलोत की पाण्याची टाकी दिसते आणि बाजूलाच नजर टाकतात आपल्याला भव्य दिव्य असे छत्रपती शिवाजी महाराज यांचे हे भव्य दिव्य असे मंदिर दिसत आहे. हा व्हिडिओ दोन एक महिन्यापूर्वीचा असल्यामुळे इथे काम चालू असल्यामुळे तुम्हाला दिसू शकतो. तुम्ही इथे कसे पोहोचा या संदर्भात मी हा व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून तुम्ही इथे व्यवस्थित पोहोचाल. अशा प्रकारे आपण छत्रपती शिवाजी महाराज मंदिर मराडे पाडा येथे पोहोचलेलो आहोत आणि इथे भव्य दिव्य असे महादरवाजाचे काम सुरू आहे आणि सुरू आहे म्हणजे हो ते आता ते पूर्ण झालेले आहे, कारण येत्या चौदा ते सतरा रोजी याचे उद्घाटन होणार आहे. तर सांगायचे तात्पर्य असे की छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार, धोरण, पराक्रम आणि दैदिप्यमान इतिहास जगासमोर मांडण्यासाठी भिवंडी येथील मराडे पाडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर उभारण्यात आलेले आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्यातील हे पहिलेच भव्य मंदिर असावे. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती अयोध्येतील श्रीरामाची मूर्ती घडविणारे सुप्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांच्या हस्ते घडविण्यात आली आहे. गड किल्ल्यांच्या धर्तीवर देशातील विविध मंदिरांच्या शैलीचा प्रभाव असलेल्या या मंदिराचे क्षेत्रफळ अडीच हजार चौरस फूट असून तटबंदी पाच हजार चौरस फूट इतकी आहे. हे मंदिर चार एकर जमिनीवर विस्तारलेले आहे. चौदा मार्चला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंदिराचे लोकार्पण होणार आहे. तसेच शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट या संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष विश्वस्त राजू चौधरी यांच्या वतीने हे मंदिर उभारण्यात आलेले आहे. या मंदिराच्या माध्यमातून पर्यटन विकास होऊन भूमिपुत्रास रोजगार देखील प्राप्त होणार आहे. मंदिरासाठी जवळपास सात ते आठ कोटी रुपये खर्च करण्यात आलेला आहे. हा सर्व खर्च प्रतिष्ठानच्या वतीने व काही खर्च लोकवर्गणीने करण्यात आलेला आहे. हे शिव मंदिर उभेउभ गड किल्ल्यांच्या धर्तीवर उभारण्यात आले आहे. मंदिराभोवती तटबंदीसह बुरुज, महाद्वार आहे. तसेच मंदिर प्रवेशद्वार उंची बेचाळीस फूट असून एकूण पाच कळस, गाभाऱ्यावर बेचाळीस फूट सभामंडप, सभाभोवती चार कोपऱ्यावर गोलाकार बुरुज, टेहळणी मार्ग हे सर्व प्रत्यक्ष दगडाच्या तोडी घडून उभारणी करण्यात आलेले आहे. तटबंदीच्या आत छत्तीस विभाग असून त्यावर भव्य शिल्पे उभारण्यात आलेली आहेत. या माध्यमातून इतिहास दर्शन घडवण्यात आलेले आहे. या मंदिरातील सर्व खांब कोरीव मयुरपी कमानी आहेत. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती साडेसहा फूट उंच असून ती अयोध्येतील रामाची मूर्ती घडविणाऱ्या सुप्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांच्या हस्ते घडविण्यात आलेली आहे. या मंदिराचा लोकार्पण सोहळा शिवजयंतीच्या तिथीनुसार शुक्रवारी चौदा मार्चला पार पडणार आहे. त्यानुसार आध्यात्मिक दिन, सांस्कृतिक दिन, ऐतिहासिक दिन व छत्रपती मूर्तींची प्राण प्रतिष्ठा असे सतरा का कार्यक्रम सुरू राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे असे अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे अशी बातमी आलेली आहे.
या संपूर्ण मंदिराची रूपरेखा ह भ प डॉक्टर कैलास महाराज निचिते यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिराची निर्मिती अभियंता व वास्तुविशारद विजयकुमार पाटील भिवंडी यांनी केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे इतिहास दर्शन आपल्याला हे जे छत्तीस विभाग कोरलेले गेलेले आहेत तटबंदीच्या आतमध्ये, त्यात प्रत्येक शिल्पात आपल्याला ते पाहायला मिळते आणि हे भव्य शिल्पे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास डोळ्यासमोर आणल्याशिवाय राहणार नाही. मराडे पाडा तालुका भिवंडी येथे हे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर उभारण्यात आलेले आहे. येथे येण्यास प्रमुख दोन मार्ग आहे. पहिला मार्ग भिवंडी वाडा ते मराडे पाडा, या मार्गाने गेल्यास मुख्य रस्त्यावर तीन किलोमीटर आतमध्ये हे मंदिर आहे, जसे की मी तुम्हाला पहिले सांगितलेले आहे. तसेच दुसरा मार्ग मुंबई नाशिक मार्गापासून वडपे मार्गे दहा किलोमीटर अंतरावर लाभ फाट्यापासून वळावे. ते खूप किचकट आहे, त्यामुळे त्याचा वापर शक्यतो ज्यांना माहिती त्यांनीच करावे. तसेच मुंबईपासून साठ व ठाण्यापासून पस्तीस किलोमीटर अंतरावर अगदी हाकेच्या अंतरावर हे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर उभारण्यात आलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य दिव्य मंदिर भिवंडीतील मराडे पाडा येथे असून तसेच इतरही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराबाबत काही माहिती, जसे की छत्रपती शिवाजी महाराज मंदिर श्री शैलमला आहे, जे आंध्र प्रदेशमध्ये हैदराबादपासून साधारणतः दोनशे दहा किलोमीटरवर आहे. तसेच इतर दुसऱ्या मंदिराबाबत बोलले असता महाराष्ट्रातीलच मालवण जिल्ह्यात सिंधुदुर्ग किल्ला आहे. येथे महाराजांचे पुत्र राजाराम यांनी बांधलेले शिवाजी महाराज मंदिर देखील आहे. आणि त्या पाठोपाठ आता तिसरे अति भव्य दिव्य हे मंदिर आपल्या भिवंडीतील वज्रेश्वरी रोडवरील भिवंडी वाडा रोडवरील मराडे पाडा येथे शिवक्रांती प्रतिष्ठान यांच्या मार्फत उभारण्यात आलेले असून हे खूप मोठे आणि खूप भव्य दिव्य असे मंदिर आहे. तर येत्या चौदा ते सतरा मार्च रोजी जे लोकार्पण सोहळा होणार आहे त्यासाठी जरूर यावे आणि या मंदिराबाबत आपले मते नोंदवावे. आणि जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय ही घोषणा देत आपले जे अभिप्राय या मंदिरावर ते जरूर कळवावे.
हे पहा सुंदर असे भव्य दिव्य छत्रपती शिवाजी महाराज मंदिर. आणि जसे की मी तटबंदीवर आता फिरत आहे, तटबंदी जी आहे या तटबंदीवरनं फिरताना आम्ही चार बुरुज पूर्ण फिरून मोकळे झालो. हा पहिला बुरुज जिथनं आम्ही चढलो महादरवाजाजवळून, तसेच पुढे जात जात आम्ही एकत्रित चारही बुरुज पार केले आणि तेही या तटबंदीवरनं. आणि तटबंदीवरनं मागचा जो भाग आहे तो सुद्धा आम्ही पूर्णपणे पाहिलेला आहे. खूप छान वाटतं, खूप सुंदर वाटतं, खूप जबरदस्त असा अनुभव आहे. जरूर यावे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, मराडेपाडा, भिवंडी. आणि इथे येण्यासाठी स्वतःची गाडी असेल तर उत्तम पर्याय, नाहीतर एस टी महामंडळाच्या बसेस ज्या आहेत ज्या भिवंडी येथून वाड्यासाठी जातात, वाडा येथे जाण्यासाठी ठाणे येथून सुद्धा बस आहे. त्या बसेस जेव्हा भिवंडीतनं सुटतात तेव्हा महापोली हे जे बस स्टॉप आहे तिथे ती बस थांबतेच. नाहीतर मग भिवंडी बस स्थानकात उतरल्यावर तिथून तुम्हाला वज्रेश्वरीला जाण्यासाठी ज्या बसेस मिळतील वज्रेश्वरी वाडा येथे जाण्यासाठी, ती कुठल्याही बसने तुम्ही गेलात तरी महापोली येथे उतरावे. भिवंडीहून साधारणतः बारा ते पंधरा किलोमीटर अंतरावर असलेले हे महापोली गाव आणि तिथून तुम्हाला रिक्षा हमखास भेटेल जी तुम्हाला या आपल्या छत्रपती शिवाजी महाराज मंदिराजवळ आणून सोडू शकते. आणि महापोली इथे जेव्हा तुम्ही उतराल तेव्हा फक्त दोन चार मिनिटं असं जेमतेम पाच मिनिटं पुढे चालत आल्यावर धोंडा वडवली जे गाव लागेल तिथून तुम्हाला रिक्षा भेटेल. आणि महापोली इथून जर भेटलीच तर खूपच आनंदाची बाब आहे. जरूर यावे आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जाणून घ्यावा, जे शिल्प साकारले गेलेले आहेत त्यांच्यामार्फत. आणि खास करून आपले जे तरुण पिढी किंवा आपले जे मुलं बालं यांना जरूर घेऊन यावे. आणि हे पाहे महादरवाजा आणि आपण जे तटबंदीवरनं फिरून आलो त्या तटबंदीवरनं आपण एकंदरीत चारही बुरुज फिरून मोकळे झालेलो आहोत आणि इथून आपण आता खाली जाणार आहोत. तर विषय आपला असा आहे की आपल्या मुलाबाळांना जरूर घेऊन यावे, त्यांना आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर आपल्याला सांगता आला नाही तर निदान कमीत कमी ते त्या शिल्पातून समजून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करतील.
अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर मराडे पाडा येथे पाहून निघाल पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. तुम्ही परतीचा प्रवास करताना देखील पाहू शकता कुठल्या मार्गाने व कसा मी आलेलो आहे आणि कसा चाललेलो आहे. आणि या रस्त्यावर प्रत्येक एक एक खूण आपण लक्षात ठेवावी, जेणेकरून आपण व्यवस्थित पोहोचाल. हे सर्वप्रथम हे मंदिर. आणि हा प्रवास परतीचा करत असताना पूर्ण प्रवास करता करता मी आपला जो मुख्य रस्ता आहे भिवंडी वाडा रोड, त्या भिवंडी वाडा रोडपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. आणि या भिवंडी वाडा रोडवर साधारण भिवंडी वाडा रोड सोबतच याला भिवंडी वज्रेश्वरी रोड असे देखील म्हटले जाते. या भिवंडी वाडा रोडवरील धोंडा वडवली जे गाव आहे, ज्यास आपण महापोलीच्या पुढील जे गाव आहे त्या धोंडा वडवली धोंडा वडवली गाव देखील प्रसिद्ध आहे, महापोली गाव देखील प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे आपण या मुख्य रस्त्यावर आलेलो आहोत भिवंडी वाडा रोडवर. इथनं जशी आपण डाव्या हाताला वळण घेऊ, आपण पुन्हा एकदा भिवंडीच्या जो भिवंडी मार्ग आहे किंवा ठाणे किंवा मुंबई मार्ग आहे त्या मार्गाला लागलेलो आहोत. आणि या मार्गावर येता येता जसे धोंडा वडवली आपण मुख्य रस्त्याला लागतो. साधारणतः हे पाच मिनिटं जरी चालत आलो तरी आपल्याला महापोली हे गाव लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे व कमेंट्समध्ये जय शिवराय लिहायला विसरू नये. धन्यवाद.